सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकूण आरक्षणाची मर्यादा 50% जास्त झाल्याने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. यावर 19 नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीत 25 नोव्हेंबर रोजी सुनावणी घेण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे आज मंगळवारच्या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडतात की जैसे थे स्थितीत राहतात याकडे अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यातील विविध पक्षाचे नेते, उमेदवारांच्या नजरा लागल्यात. अहिल्यानगर वन विभागातील वाढत्या मानव बिबटे संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासन व वन विभागामार्फत आपत्कालीन तसेच दीर्घकालीन स्तरावर सर्वसमावेशक उपाययोजना राबविण्यात येत आहेत. या उपाययोजनाचा पालकमंत्री दररोज दूरध्वनीद्वारे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया व वन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांच्याकडून आढावा घेत आहेत. राहुरी तालुक्यातील जातप परिसरात त्र्यंबकपूर येथे सोमवारी सकाळी शेतात रोटावेटरद्वारे शेत मशागत करत असताना रोटावेटरमध्ये अडकून 25 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की राहुल आदिनाथ हरिश्चंद्र हा आपल्या शेतात रोटा मारण्याचं काम करत असताना अचानक तो फिरत्या रोट्यात अडकला. त्यात तो गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. घटना दिसताच आजूबाजूच्या ग्रामस्थांनी तातडीने धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. मात्र गंभीर अवस्थेमुळे त्याला वाचवणं शक्य झालं नाही. घटनास्थळी तातडीने रुग्णवाहिकेतून मृतदेह राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागात चोरीच्या घटनांनी कहर केला असताना आता थेट कोळगाव थंडी येथे एका सिव्हिल इंजिनियरच्या बंद बंगल्याचे कुलूप तोडून चोरट्यांनी 40 लाखांहून अधिक किमतीच्या मुद्देमालावर हात साफ केलाय. धामणे परिवार लग्न समारंभासाठी बाहेरगावी गेल्याची संधी साधत शनिवारी रात्री चोरट्यांनी हे धाडस दाखवलाय. या घटनेमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून कायदा व सुव्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाला असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शेवगाव पोलिसांनी आगामी शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था बिघडू नये आणि निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी पोलीस स्टेशन हद्दीत ऑल आउट ऑपरेशन राबवलाय. या दरम्यान शेवगाव शहरात आर्म्स ऍक्ट अंतर्गत कारवाई करत एक तलवार जप्त करण्यात आली आहे.
5 ठिकाणी अवैध दारूधंद्यांवर छापा टाकून 11,265 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच 3 जुगार अड्ड्यांवर छापा टाकून 11,300 रुपये किमतीचे जुगाराचे साहित्य व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. अवैध मावा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करून 5,000 किमतीची सुगंधी तंबाखू व मावा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचार मोहिमेला वेग आला असून पक्षाच्या सभेत आमदार मोनिका राजळे यांनी जोरदार भाषण करत मतदारांना विकासाची हमी दिली आहे. देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यामुळे नगर परिषद आमच्या ताब्यात दिल्यास मोठा निधी आणू, सर्व विकास कामे मार्गी लावू असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत भाजपाचे 25 उमेदवार एकजूट ठेवून काम करत असून सुंदर सुविधा संपन्न शेवगाव घडवायचं असेल तर आम्हाला संधी द्या असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. तुम्ही मतारूपी आशीर्वाद दिल्यास शेवगावकरांना कधीही निधी कमी पडून देणार नाही अशी ग्वाही देत त्यांनी भाजपाच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलंय. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराच्या शुभारंभाने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.
नगराध्यक्ष असं 24 उमेदवारांना कसं घडेल ही जबाबदारी तुमची आमची आहे. मी आपल्याला या ठिकाणी विश्वास देण्यासाठी आलेले आहे की आमचे हे सर्व नगरसेवक अतिशय कार्यक्षम आहेत. प्रत्येकाचं सामाजिक राजकीय योगदान या ठिकाणी आहे. प्रभागातील त्यांच्या वॉर्डाशी प्रत्येक घराशी त्यांची नाळ जोडलेली आहे. आज आमचे सर्वजण आपल्यापर्यंत येऊन गेले असतील, अजून 6 दिवस आपल्या पुढे आहेत, ते आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण सर्व सारासार बाजूचा विचार करून ज्यांनी या शहरावर खूप वर्ष राज्य केलं, सत्ता भोगली, परंतु या शेवगावकरांना काही देऊ शकले नाही. शहराची बकाल अवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली आहे, म्हणून त्यांना धडा शिकवण्याची गरज या ठिकाणी आहे. आज अनेक ठिकाणी आपण बघतो की ज्या सुखसुविधा दिल्या गेल्या पाहिजे होत्या त्याही झालेल्या नाही. आमच्या नितीन दहिवळकर आणि सर्व नगरसेवकांची मागणी आहे की जी आपली स्मशानभूमी आहे शेवगावची, तिची दुरवस्था खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीचं सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात कायापलट करायचं आहे. जसं 10वा गटाचं काम पूर्ण होईल त्यानंतर स्मशानभूमीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देता येईल.
शिर्डीजवळील सावळीविहीर खुर्द येथे सोमवारी सायंकाळी हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. घराजवळील शेतात खेळत असणाऱ्या अवघ्या 4 वर्षाच्या अनय श्रीकांत वरपे या गोंडस मुलाचा विहिरीत पडून दुर्दैवी अंत झालाय. या घटनेमुळे वरपे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. पारनेर नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी सुप्रिया सुभाष शिंदे यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अपेक्षेप्रमाणे झालेल्या निवडीने राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्त्यांस योग्य न्याय दिला. प्रांताधिकारी तथा पीठासीन अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या अध्यक्षतेखाली आज उपनगराध्यक्ष निवडीसाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीकडून सुप्रिया शिंदे यांचा अर्ज दाखल झाला. अर्जात सूचक म्हणून पाणी पुरवठा समितीचे सभापती योगेश मते तर अनुमोदन म्हणून माजी नगराध्यक्ष नितीन आडसूळ होते. दुपारी 1 वाजेपर्यंत विरोधी गटाकडून अर्ज न आल्याने शिंदे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. श्रीरामपूरमध्ये काहींची मक्तेदारी चालू होती, पण लोकशाहीत कोणाच्याही नावावर सातबारा कायमचा नसतो. जनता ठरवते कोणाला सत्तेत बसवायचं, अशा थेट शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीरामपूरच्या प्रस्थापित नेत्यांवर घणाघाती प्रहार केला. शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ श्रीराम चौकात झालेल्या सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी खासदार सदाशिव लोखंडे होते. यावेळी माजी आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, महासचिव राम रेपाळे, संपर्क प्रमुख जनार्दन गालपगार, जिल्हा प्रमुख नितीन अवताडे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रकाश चित्ते आदींची उपस्थिती होती. नेवासे तालुक्यात यंदाच्या वर्षी अतिवृष्टीमुळे ओढे, नाले व नद्यांस आजही पाणी वाहत असल्याने शेती, वाड्यां वस्त्यांवर तसेच लोकवस्तीवर बिबट्याचा वावर वाढलाय. रोज शेळी, मेंढी, बोकड आणि कुत्र्यांवर हल्ले सुरू आहेत. धाकधूक वाढली आहे. 2 दिवसांपूर्वी सोनई हनुमानवाडी रस्त्यावर अक्षय टिक्कल या युवकाच्या मोटारसायकलवर बिबट्याने झेप घेतल्याच्या घटनेने भीतीदायक वातावरण निर्माण झालंय. अवघे 5 कर्मचारी असल्याने वन विभागाचे काम सध्या तरी राम भरोसे असल्याचं बोललं जात आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.